तुम्ही माझ्यासारखे मोदक लवर असाल आणि यावर्षी उकडीचे मोदक तुम्हाला खायची जी क्रेविंग आहे ती पूर्ण करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उकडीचे मोदक कसे बनवायचे याबद्दल मला सगळी माहिती दिली ती अनुष्काताईंनी. आपण आज आहोत अनुष्काताईंच्या किचनमध्ये. तुम्हाला उकडीचे मोदक तुमच्या घरपोच हवे असतील तर गरमागरम मोदक तुम्हाला पुण्यामध्ये मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला अनुष्काताईंच्या नंबरवर फोन करून त्यांना ऑर्डर द्यावी लागेल. मोदकाची ऑर्डर कमीत कमी 11 ते 21 मोदकांची असते. अनुष्काताईंनी उकडीच्या मोदकासाठी पीठ हे वाफळून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल वगैरे ॲड करून त्याला मस्त मळून घेतलं आहे. ही पूर्ण जी प्रोसेस होती ती पूर्ण हायजेनिक प्रोसेस मी पाहिली आहे आणि असेच हायजेनिक मोदक तुम्हालासुद्धा तुमच्या घरी भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला अनुष्काताईंच्या या स्क्रीनवर येत असलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि मोदक तुमच्या घरपोच मागवायचे. त्यानंतर मी हे मोदक टेस्ट केले तर मोदक खरंच खूप अप्रतिम झालेले होते. एकदम चवदार आणि गरमागरम मोदक मला खायला भेटले. तर आता आपण ट्राय करूयात.
बरोबर.
एकदम सही.
जर तुमच्या बाप्पाला गणपतीला उकडीचे मोदकाचा नैवेद्य हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.